लग्नाला काही वर्ष झाल्यानंतर मूल होत नाहीये किंवा सगळे आमचे रिपोर्ट नॉर्मल आहे, तरी पण आम्हाला कन्सीव्ह होत नाहीये, हे सांगणं कुठेतरी ना लाजिरवाणं वाटतं किंवा माझ्यात काहीतरी कमी आहे आणि हे मी कसं डॉक्टरांना सांगू, मी कसं तिथपर्यंत जाऊ आणि मग अरे ही तर खूप अशी एक हायफाय ट्रीटमेंट आहे, मग मी ही घेतली आणि कोणाला कळालं तर, असे खूप बेसिक प्रश्न आजही आपल्या भोळ्या भाबड्या स्त्रियांच्या मनात आहेत.
हो. हो.
तर असेही लोक तुमच्याकडे येतात का आणि मग त्यांना तुम्ही कसं समजवता?
अगदी. मी सांगते की जवळजवळ 90% पेशंट असेच असतात की आता मला काहीतरी ट्रीटमेंट करून हे राहिलं, मला नॅचरली नाही राहिलं, तर मी कसं सांगू किंवा लोकं म्हणतील आमच्यामध्येच कमीपणा होता.
हं. हं. हो. हं. अगदी, अगदी.
तर आम्ही त्यांना सांगतो की सी, ही सायंटिफिक ट्रीटमेंट आहे. तुम्ही जसं IVFला जाता तशीच ही ट्रीटमेंट आहे.
हं.
तर ह्याच्यात काही लाज वाटण्यासारखी काहीच गोष्ट नाही आहे की एखाद्याला कशाची, आपल्याला काही गोष्टीची मदत लागली. फॉर एक्झाम्पल, मला आम्ही म्हणतो की मला समजा आता एक मोठी गाडी नाही चालवता येत, मी त्या ट्रेनरकडे जाऊन मी मदत घेणार, राईट?
हं.
आणि मग मी गाडी चालवणार.
बरोबर.
मी 10 जणांना सांगू, it's not the same गाडी चालवणे, पण आपण मदत घेणं कुणाकडनं हे काहीही चुकीचं नाही आहे.
हं, हं.
आणि लागली मदत, प्रत्येकजण काही सारखा नसतो, देवाने सारखी माणसं बनवलेली नसतात, तर मग मदत घेणं काही चुकीचं नाही आहे. इनफॅक्ट तुम्ही ही ट्रीटमेंट करा, सक्सेसफुल व्हा आणि मग 10 जणांना सांगा की हे करायच्या आधी तुम्ही ही ट्रीटमेंट करून घ्या. म्हणजे जर IVF लागणारच असेल, आता समजा काही ट्यूब्स ब्लॉक्ड आहेत, स्पर्म्स फॅक्टर आहे किंवा दुसरा काही आहे, तर मग IVF करायच्या आधी ही ट्रीटमेंट करा, म्हणजे तुमची ती IVF procedure खूप सक्सेसफुल होते. सो हे आम्हाला लोकांना सांगायचं आणि तिथे तुम्ही 10 जणांना सांगा, ह्याच्यात काही नाही, आपण कुणाची मदत घेणं हे काही चुकीचं नाही आहे. आपण किती वेळा किती लोकांची मदत घेतो, तर त्याच्यात काही चुकीचं नाही
अगदी. बरोबर आहे. अगदी आपल्याला ताप, सर्दी, खोकला किंवा दुसरे कोणते आजार झाले, डॉक्टरांनी आपल्याला काही टेस्ट करायला सांगितल्यात, त्यामध्ये आपलं हिमोग्लोबिनच समजा कमी आलं, तर आपण त्याच्यासाठी सुद्धा औषधं घेतोच की.
आहे. एक्झॅक्टली.
आणि तो काही मोठा बाऊ करण्यासारखा किंवा मोठा इश्यू करण्यासारखा अर्थात ती गोष्ट नाहीये. तर इतकं सामान्यपणे किंवा इतक्या साधेपणाने या ट्रीटमेंटकडे पाहणं आणि जर मला याची गरज आहे तर मी ही घेतलीच पाहिजे.
पाहिलं पाहिजे,
आणि हाच खरं तर विचार जर आपण बदलला आणि या अर्थाने या ट्रीटमेंटकडे पाहिलं तर मला वाटत नाही की काही कमी आहे आणि काही वेगळं आहे असा आपण विचार करू शकतो.
कारण ही परीक्षा नाही आहे, कुठलीही परीक्षा नाही आहे, ही ट्रीटमेंट आहे आणि ह्याला काही तुम्हाला पास किंवा फेल नसतं.
हां. अगदी.
So it is a treatment. मदत लागली मला, मी घेतली आणि माझं सक्सेसफुल झालं.
हं.
So never look at it की काहीतरी मी परीक्षेला बसले आणि मग मग आता लोकं काय म्हणतील, मी पास होईन का मी फेल होईन ह्या ह्याच्यात, मी डॉक्टरांकडे गेले काय म्हणतील ते.
तर असं न बघता की हां, ही ट्रीटमेंट आहे, मला गरज आहे, मी करते. That is what.